नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खरं तर पाहतोय आपण मोशी मोशी येथे जे आहे ते विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं सध्या पाहायला मिळून येते. सकाळपासून नागरिकांचा मोठा प्रतिसाद या शिबिराला पाहायला मिळून येते. खरं तर या शिबिरामध्ये जे आहे ते मोठे असे नामांकित हॉस्पिटल जे आहेत ते सहभागी झालेले पाहायला मिळून येत आहेत. नागरिक सकाळपासून या महाआरोग्य शिबिरा शिबिरामध्ये जे आहेत ते सहभागी होत आहेत. डॉक्टरांकडून चेकिंग केल्यानंतर या ठिकाणी गोळ्या घेण्यासाठी, औषधं घेण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. आपल्याबरोबर इथले काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा, काय आजार होता?
आजार आहे त्वचारोग.
हा, त्वचा रोग होता.
त्वचारोग. स्किन, हां.
बरं,
ते टॅबलेट लिहून दिले.
बरं,
चेकिंग करून आता टॅबलेट घ्यायची.
टॅबलेट घ्यायला जाता.
हां, परत हां, चांगलं आहे.
शिबिराबद्दल काय वाटतं तुम्हाला?
शस्त्रक्रियेला डी वाय पाटील या म्हणले.
डी वाय पाटील या म्हणले, पण डी वाय पाटील असेल किंवा जहांगीर हॉस्पिटल असेल किंवा बाकीचे इतर नामांकित जे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर हजारो रुपये मोजावे लागतात.
हां,
हे विनामूल्य महाआरोग्य शिबिर आहे, काय वाटतं?
त्यामुळे आम्हाला आनंद वाटतो आहे.
आनंद वाटतं.
हां, औषधी.
औषधं घेत आहे. माझ्याबरोबर इथं ज्येष्ठ आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. काय सांगाल, खरं तर हे महाआरोग्य शिबिर आहे, विनामूल्य, काय वाटतं आणि कुठल्या आजारावरती तुम्ही इथं दाखवलंय?
नाकाचा आणि डोळ्याचा त्रास आहे आणि तपासणी वगैरे झालेली आहे, फक्त औषध घ्यायसाठी थांबलेले आहे.
बरं, औषध घेत आहे. काय वाटतं मग, निदान शंभर टक्के होईल? ह्या शिबिराबद्दल काय वाटतं?
चांगलं वाटतं, चांगलं.
छान वाटतंय. इथं अजून काही तरुण आहेत, आपण त्यांच्याकडून देखील. बाबा बाबा काय वाटतं एकंदरीत शिबिरात तुम्ही सहभागी झालात, कोणत्या आजारावरती इथं कुठल्या डॉक्टरला दाखवलंय?
ते हे आठ नंबरला इथं.
आठ नंबरला दाखवलंय. काय आजार होता?
माझं पाय कंबर दुखते.
बरं,
हां,
आपण प्रायव्हेट दवाखान्यात गेलेत की हेच जर चेकिंग जर करायचं म्हणलं तर हजारो रुपये द्यावे लागतात. आज विनामूल्य आहे, फ्री आहे, छान वाटते.
बरं वाटतं त्यांना. हो, चालेल.
नागरिकांसाठी असं कुणी ना कुणी पुढे येऊन अशा जे महाआरोग्य शिबिर आहे ते लाभवलं पाहिजे.
मदत करावी बस एवढंच वाटतं मला.
बरोबर. आपण बघतोय खरं तर सकाळपासूनच या महाआरोग्य शिबिराला मोठा प्रतिसाद मिळताना सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. अनेक नागरिक जे आहेत ते या मोशीमधील नाही आहेत, तर मोशीमधील पंचक्रोशीतील हे नागरिक जे आहेत ते या महाआरोग्य शिबिरामध्ये सहभागी झाले सकाळपासूनच आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. अनेक अशा ज्या अपडेट आहेत या महाआरोग्य शिबिरातून आम्ही तुम्हाला देणार आहोत, त्याच पाहत राहा फक्त नव महाराष्ट्र नेटवर्कवरती.